युवा शक्ती, जनशक्ती, असामान्य शक्ती.
जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक औंढा शहर शाखेच्या वतीनं चिंचोली निळोबा येथे कार्यक्रम घेऊन पन्नास जणांचे उघडले खाते. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक औंढा नागनाथ शहर शाखेच्या वतीनं बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व्ही आर कुरुंदकर साहेब, नियंत्रण अधिकारी मंगेश फुलारी, जिल्हा नियंत्रण अधिकारी कावरखे, तालुका अधिकारी पी एस भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक सत्तावीस जुलै शनिवारी रोजी सकाळी नऊ वाजता औंढा नागनाथ तालुक्यातील चिंचोली निळोबा येथे कार्यक्रम घेऊन लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांचं खातं उघडण्यासाठी पन्नास फॉर्म घेण्यात आले. तर गावातील शंभर खातेधारकांना एटीएम कार्डही वाटप करण्यात आले. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेची पन्नास फॉर्म भरण्यात आले. या दरम्यान ठेवीबाबत ग्रामस्थांना शाखा अधिकारी एस व्ही जाधव यांनी ग्रामस्थांना माहिती दिली. यावेळी औंढा शहर शाखा अधिकारी एस पी जाधव, लोकपाल बी पी वानखेडे, एम डी साखरे, सरपंच विजय गरड, चेअरमन सुधाकर वैद्य, बबन इखारे, चंद्रकांत गायकवाड, खंडू गरड, बाळासाहेब माऊली आदींसह ग्रामस्थांची उपस्थिती होती. सदरील कार्यक्रमास ग्रामस्थांचा चांगला प्रतिसाद भेटलाय. ग्रामस्थांनी बँक अधिकाऱ्यांचं कौतुक केलंय.
युवा शक्ती, जनशक्ती, असामान्य शक्ती.